नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण मस्त असे पालकचे पराठे बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. तर इथे बघा पालकची एक जोडी घेतलेली आहे मी निवडून. ही आता आपल्याला चिरून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक चिरायची नाही आहे. हा जो बघा प्लॅस्टिकचा डब्बा आहे ना, तर मी हे मीशोवरून डब्बे मागवलेले आहेत भाज्या ठेवण्यासाठी. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल डब्बा तर तुम्ही घेऊ शकता. खरंच खूप छान क्वालिटी आहे. इथे बघा मी भाजी चिरून घेतलेली आहे. आता ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मुलं की नाही पालक खात नाहीत, तर अशा पद्धतीने एकदा मुलांसाठी पालकचे पराठे बनवून बघा, खूप छान होतात. पालक ही आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आधीच. आता की नाही हा जो पालक आहे ना आपण या पाण्यामध्ये घालून एक उकळी काढून घेणार आहोत. आपल्याला पूर्णपणे हा पालक शिजवायचा नाही आहे. पाण्याला उकळी आली की एक मिनिटामध्ये आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेते मी. आता की नाही हा पालक मी पाण्यातून बाहेर काढते आणि पूर्णपणे थंड करून घेते. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल, तुम्हाला पटकन पराठे बनवायचे असतील ना, तर हा जो पालक आहे ना गरम पाण्यातून काढून तुम्ही थंड पाण्यात काढू शकता, म्हणजे पटकन थंड होईल. गरम गरम मिक्सरला बारीक करायला जाऊ नका, नाहीतर अख्खं तुमचं घर खराब होईल. गरम गरम मिक्सरला पालक जर बारीक केला ना तुम्ही, तर मिक्सरच्या भांड्यातून पूर्ण पालक बाहेर निघतो. तर बघा हे की नाही आता मी काढून एका प्लेटमध्ये पूर्ण थंड करून घेणार आहे. पालक थंड होतोय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. इथे बघा भरपूर अशी हिरवी मिरची घेतलेली आहे, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा आणि भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. हे की नाही आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. बघा आता पालकही बऱ्यापैकी थंड झालेला आहे, तोही आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. याची पूर्ण बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण पालक मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. खूप मस्त पराठे तयार होतात पालकचे. तर इथं पूर्ण पालक मी बारीक करून घेतलाय. आता इथे की नाही गरजेनुसार गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं गव्हाचं पीठ लागतं ना तितकं तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त. आता यामध्ये की नाही बारीक केलेली हिरवी मिरची घालायची आहे आपल्याला. इथं तुम्ही लाल तिखटचाही वापर करू शकता जर हिरवी मिरची नको असेल तुम्हाला तर, पण हिरवी मिरची घातली ना पराठ्याला चव आणखी छान लागते. त्यानंतर दोन ते तीन चमचे धना पावडर घालते, छोटे चमचे. हळद घालायची आहे एक चमचा.
तीळ घेतलेले आहेत दोन ते तीन चमचे. तीळ घातले की पराठ्याची चव आणखी वाढते. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता जी आपण पालक बारीक करून घेतलेली आहे ना ती घालून घ्यायची आहे. पाणी लगेच एकदम जास्त घालायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला की नाही हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही हे पराठे मुलांच्या टिफिनला किंवा सकाळच्या नाश्त्यालाही बनवू शकता, खूप छान होतात. बरीचशी मुलं की नाही पालेभाज्या खात नाहीत, मग त्यांना असं काहीतरी करून द्यावं लागतं की जेणेकरून त्यांच्या पोटात की नाही थोड्याफार पालेभाज्या जातील. तर तुम्ही अशा पद्धतीने पराठे बनवून देऊ शकता त्यांना. इथे बघा थोडं थोडं पाणी घालून ना घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. जशी आपण चपात्यांना कणिक मळतो ना तशी पण थोडीशी घट्ट मळायची आहे, खूप जास्त पातळ नाही, एकदम जास्त पाणी नाही घालायचे. सेम तुम्ही दुसरेही पराठे बनवू शकता, बीटचे पराठे म्हणा किंवा मेथीचे पराठे. थोडंसं तेल लावून की नाही हे पीठ आपलं तयार करून घ्यायचं आहे आता, आणि लगेच पराठे करून घ्यायचे आहेत. इथे आता मी लगेच पराठे करून घेते. गॅसवरती तवा ठेवलाय गरम करण्यासाठी. जशी आपण चपाती लाटतो की नाही तसंच आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. पीठ लावून लाटायचा आहे. थोडंसं मध्ये तेल लावलेलं आहे, त्यानंतर पीठ लावून परत तेल लावून चपातीसारखं आपल्याला याची ना घडी घालून घ्यायची आहे. जशी आपण घडीची पोळी बनवतो ना तसाच पराठाही बनवायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे कसेही पराठे बनवू शकता. तुम्ही सेम पिठाच्या की नाही पुऱ्याही करू शकता. छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तेलामध्ये तळायच्या. पालकच्या पुऱ्याही खूप छान होतात. सेम जे आपण पीठ मळलेलं आहे की नाही आहे या पिठाच्याच आपण पालकच्या पुऱ्याही बनवू शकतो. तर इथे बघा मी मस्त असा पराठा लाटून घेतलेला आहे एक. तवा गरम झालेला आहे. आता की नाही आपण लगेच पराठा भाजून घेणार आहोत. सेम जशी चपाती भाजतो की नाही तसंच हा पराठा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
गॅस फुलच ठेवायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. याला की नाही तुम्ही तेल, तूप किंवा बटर तुमच्या आवडीनुसार काही लावू शकता. इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. खूप छान हे पराठे होतात. तुम्ही फक्त पराठे कोरडे जरी खाल्ले ना तरी खूप छान लागतात, किंवा दही किंवा सॉस किंवा लोणचं पराठा. तर बघा इथं किती छान असा आपला पराठा मस्त फुगलेला आहे आणि खूप छान हा पराठा तयार झालेला आहे, पालकचा पराठा. एकदा नक्की तुम्ही घरी बनवून बघा. इथे आपला पराठा छान असा भाजून झालेला आहे. बघा तुम्ही, मस्त हेल्दी आणि पौष्टिक पालकचा पराठा आपला तयार आहे. तुमची मुलं जर पालेभाज्या खात नसतील ना तर नक्कीच अशा पद्धतीने हा पराठा बनवून द्या त्यांना. खरंच खूप छान आणि एकदम टेस्टी होतात. दह्यासोबत तर खूप छान लागतात खायला. तर मस्त असा आपला हा पालकचा पराठा तयार झालेला आहे. नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.